तुझी सगळ्यात मोठी चूक काय माहितीये? ही तुझी विचार करण्याची पद्धत. आता ती कशी ते शांतपणे ऐक. निव्वळ द्रव्याचा विचार करू नकोस, त्यामुळे ते तुझ्या वाचून अधिक दूर जाईल. तू एकदा का विचार करायला लागलास की सर्वात आधी नकारात्मक विचार करतोस. ती गोष्ट अथवा हाती घेतलेलं काम हे का साध्य होऊ शकत नाही याची समीकरणं आखतोस आणि स्वतःच्या कार्यशक्तीवर विश्वास संपादन न करता नकारात्मक बाजूकडे झुकून त्या कामापासून नकळत लांब जातोस. आता हेच समीकरण आजपासून पूर्णपणे बदलायचं. ते कसं? तर तुझ्या अंतरात्म्याचा आवाज कधीही लोप पावू देऊ नकोस, कारण तो तुला जितकं जाणतो तितकं ह्या जगात कुणीच जाणत नाही. त्यामुळे जर तू एखादे कार्य त्या आवाजाची साद ऐकून करशील तर त्यात नकारात्मक विचारांचे बीज पेरू नकोस. ती गोष्ट कितीही असाध्य भासत असली तरी तिला साध्य करण्याचे मार्ग आख आणि निरंतर मार्गक्रमण कर. तुझ्या नकळत तुला हवं असलेलं सर्व काही प्राप्त होईल आणि तुला ह्या जगातली कुठलीच ताकद ते मिळण्यावाचून रोखू शकणार नाही. आणि कार्य करताना भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.